तुकाराम कराड यांचा सेवानिवृत्त झाल्याबद्दल सत्कार संपन्न. वांगदरी येथील तुकाराम बाबुराव कराड यांचे एस टी महामंडळात तब्बल एकतीस वर्ष पूर्ण सेवा करून वाहतूक नियंत्रक या पदावर सेवानिवृत्त झाले आहेत. त्याबद्दल त्यांच्या मित्रपरिवाराने मातोश्री वृद्धाश्रम येथे सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेक मित्रपरिवारांनी सत्कार करून यशस्वीरित्या सेवा पार पाडल्याबद्दल सत्कार करून पुढील जीवनात सुखी समृद्धी होण्यासाठी शुभेच्छा दिल्या. या यावेळी रेणा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक विश्वासराव देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक Nagnath Karad, P I Ganesh Karad, advocate Manoj Karad, नायब तहसीलदार रंगनाथ कराड, माजी मुख्याध्यापक धनराज फुंदे, श्रीकांत रामकृष्ण कराड, राजाभाऊ मुंडे, बालाजी गंभीरे, सुग्रीव मुंडे, बाळू फुंदे, हिम्मत कराड, बन्सी फुंदे, सुनील फुंदे, दिनेश कराड, खुशाल गंभीरे, विदेश कराड, बालाजी शिरसाट, शिवकुमार कराड, पंडित नरहारे, बबन केंद्रे, बळी केंद्रे, तुकाराम पुरी, धनंजय कराड, दिलीप गंभीरे, भारत फुंदे, बाबा कराड, विकास कराड, स्वप्नील कराड, सौ advocate Pooja Rajesh Munde, doctor Prashant Tukaram Karad, doctor Suraj Balasaheb Gambhire, doctor Sandesh Karad, Ashok Munde इत्यादी नातेवाईक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News परिवाराच्या वतीने मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. मातोश्रीहून वाल्मिक केंद्रे, Marathwada chief bureau, Rajmantra news, Latur.